नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या व्हिडिओमध्ये मी ganesh mankar तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. सर्वप्रथम माझा आवाज तुम्हाला येतोय, मी दिसतोय हे एकदा कन्फर्म करा आणि त्याच्यानंतर आपण आपल्या लाईव्ह सेशनला जे आहे तर ते सुरुवात करणार आहोत. आज आदिवासी विकास भरतीचा 24 February 2025 रोजी आज दोन शिफ्टमध्येच आहे तर तो पेपर होणार आहे. पहिला जो पेपर आहे तर तो प्रयोगशाळा सहाय्यक आणि कॅमेरामन कम प्रोजेक्ट ऑपरेटर यांचा पेपर होता. तर प्रयोगशाळा सहाय्यकचे खूप सारे उमेदवार आपल्याला परीक्षा केंद्रावर भेटलेले आहेत आणि त्यांनी आपल्याला जे आहे तर त्या प्रतिक्रियांच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न देखील सांगितलेले आहेत. तर हेच प्रश्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. याचा फायदा तुम्हाला कुठं होईल, येणाऱ्या ज्या आदिवासीच्या एक्झाम असतील तर त्याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला याचा फायदा जो आहे तर तो बघायला मिळणार आहे. सर्वप्रथम तुम्ही जे आहे तर ते व्हिडिओला एकदा लाईक करून द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून द्या. लगेच तुम्हाला जे आहे चला, गणित बुद्धिमत्ता नव्हता, ज्या उमेदवारांना माहितीच नाही त्यांच्यासाठी सांगू इच्छितो की गणित बुद्धिमत्ता हा नव्हताच याच्यामध्ये. सर्वप्रथम तुम्ही आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करण्यासाठी हा QR code आहे, याला जर तुम्ही स्कॅन केला किंवा आपली टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे तिथून देखील तुम्ही हे करू शकता. ठीक आहे, बघा kasa hota paper. सगळ्यात आधी पेपर हा सोपा ते मध्यम स्वरूपाचा होता. खूप साऱ्या उमेदवारांना माहितीच नाही की याच्यामध्ये रिझनिंग नावाचा प्रकारच नव्हता, कारण की सायन्स हे होतं, तर सायन्स इंग्लिशमध्ये पाहिजे होते, लँग्वेज ऑप्शन नव्हता. ओके, बघा पेपर सोपा ते मध्यम होता आणि वेळ भरपूर पुरला. वेळ भरपूर पुरला याचं कारण असं होतं, मॅथ रिझनिंग नावाचा प्रकार नव्हता, काही तुम्हाला जास्त खाडाखोड वगैरे करण्याची गरज जी आहे तर ती इथं पडणार नव्हती, तर त्याच्यामुळे आपल्याला जे आहे तर ते इथं दिसतं.
ओके, गणित बुद्धिमत्ता जे आहे नव्हते, परंतु बाकी राहिलेल्या शिफ्टमध्ये जे काही गणित बुद्धिमत्ता येईल तर ते नक्कीच आपण या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत की कशा पद्धतीने गणित बुद्धिमत्ता जे आहे तर ते इथं विचारलेलं होतं. ठीक आहे, चला बघा, गणित बुद्धिमत्ता नव्हतं, याच्यामध्ये सामान्य विज्ञान होतं, याच्यावर आपल्याला प्रश्न जे आहेत तर ते पाहायला मिळतात. इथं काही सेक्शन वगैरे नव्हतं, जसं TCS ते सेक्शनचा खेळ करतं, तर इथं सेक्शन वगैरे या काही गोष्टी ज्या आहेत, इथं सेक्शन वगैरे जे आहे तर ते आपल्याला काहीच बघायला इथं मिळत नाही. ही एक गोष्ट आहे. झालं. आता एक एक सेक्शन करून आपण जे आहे तर ते पुढे जाणार आहोत की कशा पद्धतीने पेपर जो आहे तर तो होता. बघा, सगळ्यात आधी सुरू करूया मराठी. आता पुढच्या मराठी म्हणजे पुढची जे काही शिफ्ट येतील त्याच्यामध्ये मराठीमध्ये काय विचारलं होतं तर ते तुम्हाला इथं कळणार आहे. सगळ्यात आधी लक्षात घ्या, समानार्थी शब्द इथं विचारलेले होते आणि हेच जवळपास 4-1 प्रश्न फक्त समानार्थी शब्दावर होते आणि इतके सोपे होते, जसं की सूर्य, भास्कर याच्यावरच प्रश्न विचारलेले होते. सूर्य, भास्कर याच्यावरच आहे तर तो प्रश्न आपल्याला इथं बघायला मिळतो. पुढे विरुद्धार्थी शब्द उतारा आलेला होता आणि या उतारावर जवळपास 6 ते 7 प्रश्न होते डायरेक्टली. याच उतार्यामधील काही प्रश्नामध्ये समानार्थी शब्द विचारले होते, काही विरुद्धार्थी शब्द विचारले होते. IBPS पॅटर्नचं एक खासियत अशी आहे मित्रांनो, IBPS पॅटर्नचा फायदा काय माहितीये का, IBPS पॅटर्नमध्ये व्याकरण फार कमी येतं, म्हणून इथं समास, विभक्ती, प्रयोग हे बाकीच्या गोष्टी आपल्याला पाहायला नाही मिळणार इथं. म्हणजे व्याकरण फार कमी असतं, व्याकरण कमी, परंतु यांचा भर कशावर असतो, शब्दसंग्रहावर. शब्दसंग्रह आणि उतारा यांच्यावर जो आहे तर तो IBPS चा फार मोठा भर असतो. लक्षात घ्या, IBPS सगळ्यात जास्त प्रश्न हे शब्दसंग्रह उतारावर विचारत असते, व्याकरण फार कमी त्यांच्यामध्ये जे आहे तर ते तिथं विचारत राहतात. होकारार्थी वाक्यावर आज खूप प्रश्न होते. होकारार्थी वाक्य जवळपास 4 प्रश्न होते. आता याच्यामध्ये असं आहे की 6 ते 7 प्रश्न उतार्यावर आले, तर उतार्यामधील काही प्रश्न समानार्थी होते, काही प्रश्न होकारार्थी होते, काही प्रश्न विरुद्धार्थी होते. तर अशा पद्धतीने आपल्याला तिथं पाहायला मिळतात. वाक्यरचनेवर प्रश्न होते, वाक्य तोडून दिलं जातं आणि ते एक सेंटेन्समध्ये आपल्याला बनवावं लागतं. हे IBPS मध्ये अशा पद्धतीचा पॅटर्न जो आहे तर तो येत असतो.
ठीक आहे, चला तर हा जो संपूर्ण पॅटर्न होता ना मित्रांनो, तर हा आपला याचा पॅटर्न होता, मराठीचा पॅटर्न होता. येणारे जे काही शिफ्ट असतील त्या उमेदवाराने व्यवस्थित पद्धतीने लक्षात घ्या. व्याकरणाचं तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका, उतार्यावर तुमचे बऱ्यापैकी प्रश्न येतात. शब्दसंग्रहावर थोडी कमांड राहू द्या, समानार्थी विरुद्धार्थी शब्दावर, होकारार्थी वाक्य, वाक्यरचनावर. मराठीमध्ये तुमचा गुण जो आहे तर तो जायला नाही पाहिजे, आउट ऑफ तुम्हाला इथं मार्क पडले पाहिजेत. पुढचं इंग्लिश, इंग्लिशमध्ये पण उतारा होता, पॅसेज होता, याच्यावर पण 6 ते 7 प्रश्न होते डायरेक्टली. फ्रेजेस विचारले होत्या, सिनॉनिम्स विचारले होते, अँटोनिम्स विचारले होते, फिल इन the blank होतं, find the error, find the error याच्यावर आपल्याला पाहायला मिळतो. तर हा सगळा जो पॅटर्न होता, तर हा इंग्रजीचा पॅटर्न जो आहे तर तो आपल्याला इथं बघायला मिळत आहे. ओके, ते ग्रुप सिस्टीम वगैरे इथं नव्हती, इथं डायरेक्ट 120 मिनिटं सरसकट तुम्हाला होतं, इथं कुठल्याही पद्धतीची ग्रुप सेक्शन नव्हती, म्हणून IBPS ला तो फार फायदा होतो. म्हणजे ग्रुप सिस्टीम नाही, ग्रुप सिस्टीम नाही, IBPS ला पूर्ण तो तसा फायदा होतो. इव्हन दो विद्यार्थ्यांकडे भरपूर वेळ होता, विद्यार्थ्यांनी आम्हाला प्रतिक्रिया दिली, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी सांगितलं की आमच्याकडे भरपूर वेळ जो आहे तर तो पडलेला होता. ठीक आहे, झालं. पुढचं एक सेक्शन होतं सामान्य विज्ञान, टेक्निकल प्रश्न होते याच्यावर आज. सामान्य विज्ञान याच्यावर 10वी पर्यंत जे प्रश्न होते ना तर तेच विचारलेले होते, दुसरे काही इथं प्रश्न त्यांनी इथं विचारलेले नव्हते. बघा, बलावर सगळ्यात जास्त प्रश्न होते, बल, त्याच्यामध्ये गुरुत्वाकर्षण बल याच्यावर प्रश्न होते, हिमोग्लोबिन, हिमोग्लोबिन याच्यावर प्रश्न आपल्याला इथं पाहायला मिळतो. पुढे अणूंची संरचना, अणूची रचना याच्यावर प्रश्न होते, मोलर मास, मॉलिक्युलर मास याच्यावर आपल्याला प्रश्न इथं बघायला मिळतो. ठीक आहे, जीके पण सांगतोय, सामान्य विज्ञानानंतर जीके सांगणार, आणि जीके मध्ये तांत्रिक प्रश्न विचारतायत, आदिवासीशी संबंधित काही प्रश्न आहेत, म्हणजे आदिवासी विभागाशी संबंधित काही प्रश्न आहेत ते पण तुम्हाला सांगायचे आहेत, म्हणून व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. मोलर मास झालं. पुढे एकपेशीय प्राणी विचारलेलं होतं, एकपेशीय प्राणी कोण आहे?
पुढे SI एकक विचारलेले होते, बुरशीवर प्रश्न होते आणि गणितीय उदाहरणं त्यांनी विचारलेले होते. लक्षात घ्या, गणितीय उदाहरणं, गणितीय उदाहरणं जे आहेत तर ते त्यांनी विचारलेले होते. धातूवर प्रश्न होते, याच्यामध्ये त्याचे गुणधर्म विचारलेले होते धातूंच्या याच्यामध्ये. पुढे सल्फ्युरिक ऍसिडवर विचारले होते, सल्फ्युरिक ऍसिड याच्यावर जे आहे तर ते प्रश्न विचारलेले होते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे संपूर्ण आपल्याला सायन्सचे प्रश्न पाहायला मिळतात. आता आपण जे आहे तर ते याचे प्रश्न घेणार आहोत. जीके चे काय प्रश्न विचारले, फार महत्वाचे आहे, खूप सारे प्रश्न आहेत. याच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच अंदाज येईल की कशावर प्रश्न इथे विचारले जात आहेत. पुढच्या शिफ्टला तुम्हाला नक्कीच फायदा होईल. चला बघा, जीके सगळ्यात आधी माहिती अधिकार कायदा 2005 वर प्रश्न होता, याच्यावर प्रश्न होता, हा कधी अंमलात आला याच्यावर प्रश्न होता. मग आता पुढच्या शिफ्टच्या मुलांना आता कळून गेलेले की माहिती अधिकार कायद्यावर जे आहे तर ते इथं विचारले जातात. ठीक आहे, माहिती अधिकार कायद्यावर प्रश्न विचारले जातात, म्हणून ज्यांचा आदिवासीचा पेपर, आदिवासी विकास विभागाचा ज्यांचा पेपर असेल पुढचा, तर त्यांनी एक काम करा, माहिती अधिकार कायदा 2005 व्यवस्थित पद्धतीने करून जा, त्याच्यावर तुम्हाला नक्कीच प्रश्न जो आहे तर तो पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्राचे जीएसटी आयुक्त त्यांनी विचारलेले होते कोण, यांच्यावर त्यांनी प्रश्न इथे विचारलेला होता. आता आपण बाकीचे प्रश्न घेणार आहोत. तत्पूर्वी खूप सारे मुलं लाईव्ह आहेत, 50+, पण लाईक फार कमी आहेत. एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही नक्की लाईक करत चला. चला, तिसरा आहे महाराष्ट्र प्रदूषण मंडळाचे अध्यक्ष कोण होते, सॉरी कोण आहेत, याच्यावर प्रश्न होता. म्हणजे महामंडळांच्या याच्यावर जो आहे तर तो प्रश्न आपल्याला इथं बघायला मिळतो आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. पुढं भूगोलावर प्रश्न नव्हते, भूगोलावर प्रश्न नव्हते असं उमेदवारांचं म्हणणे, मे बी एखादा असेल पण तो कळू शकला नसेल. तुमच्यापैकी जर कोणी एक्झाम दिली असेल तर ते कन्फर्म करू शकतात की भूगोलावर प्रश्न होते का नाही. जर भूगोलावर प्रश्न होते तर कोणते होते, नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा की भूगोलावर प्रश्न नव्हते असं. ठीक आहे, चला याचा एक स्क्रीनशॉट तुम्ही घेऊन घ्या आणि लगेच आता आपण पुढे जाणार आहोत आणखी. 5, नानासाहेब पेशवांना कोणी दत्तक घेतलं होतं? मे बी हा प्रश्न असाही असू शकतो, नानासाहेब पेशव्यांनी कोणाला दत्तक घेतलं? मॅथ होतं का? मॅथ नव्हतं आजच्या पेपरला. ओके, त्यांना कोणी दत्तक घेतलं की त्यांनी कोणी दत्तक घेतलं, अशा पद्धतीचा काहीतरी तो प्रश्न होता. युद्ध स्मारकावर प्रश्न होता, दिल्लीतील जे युद्ध स्मारक आहे त्याच्यावर आपल्याला प्रश्न पाहायला मिळतो. गडकरींचे बंड कुठे झाले असं विचारलेलं होतं. गडकरींचे बंड एक होता 1640 मध्ये काहीतरी किल्ला होता, कोणी बांधला? पोर्तुगीज, डच, फ्रेंच यांनी हा जो प्रश्न आहे तर तो होता. मॅथ अँड रिझनिंग मध्ये काय आलं, मॅथ मराठी आणि इंग्लिशमध्ये जे आलेलं होतं तर ते पण आपण इथं सांगितलेलं आहे. तर ते तुम्ही व्हिडिओ थोडंसं मागे जाऊन जे आहे तर ते बघू शकतात की काय आपण तिथं सांगितलेलं होतं. बघा 1640 मध्ये कोणता किल्ला बांधला त्याच्यावर प्रश्न होते. पुढे एक प्रश्न होता मूलभूत भाग 3 मूलभूत हक्क 12 ते 35 असं काहीतरी होतं. ते 12 ते 35 मध्ये कितीपर्यंत मूलभूत हक्क जे आहे तर ते आपल्याला इथं बघायला मिळतात, त्यांच्याविषयी जो आहे तर तो प्रश्न होता. बाकीची पेपर मे बी आता डायरेक्ट मार्च मध्येच होण्याची जी आहे तर ते आपल्याला शक्यता दिसते.
झालं. पुढचं वन्यजीव अधिनियम याच्यावर प्रश्न होता, याच्यावर प्रश्न होता, हा कधी लागू झाला वगैरे त्याच्याविषयीचा एक महत्वाचा प्रश्न होता. ग्रामपंचायत कोणत्या भागात आहे, कोणत्या संविधानाच्या कोणत्या भागात आहे त्याच्या संबंधीचा जो आहे तर तो प्रश्न होता. आता मेन म्हणजे एवढं तर होतच, लक्षात घ्या, हे आपलं GS GK झालं. पुढचं बघा, आदिवासी विकास याच्याशी संबंधित काही प्रश्न होते मित्रांनो, याच्याशी संबंधित काही प्रश्न होते जे आपल्याला इथं बघायला मिळत नाही किंवा वाचनात नाही. पहिले तर होतं आदिवासींशी संबंधित काही संस्थांचे प्रश्न होते, आदिवासी संस्था यांच्यावर प्रश्न होता एक. दुसरं, आदिवासींसाठी असलेले आहार पोषणचे पोर्टलचे नाव काय, ते पोर्टलचं नाव काय त्याच्या संबंधीचा प्रश्न इथे विचारलेला होता. पुढे आदिवासींच्या देवांचे नाव विचारलं होतं, काहीतरी बडादेव वगैरे असं काहीतरी होतं की ते कोणत्या जातीचे देव आहेत किंवा कोणत्या आदिवासींचे देव आहेत अशा पद्धतीचा काहीतरी प्रश्न तिथं विचारला होता. करंट फार कमी विचारलेलं होतं, GS GKच होतं. आणि बाकी हे आदिवासी विकास विभागाशी संबंधित काही प्रश्न होते. इव्हन तो TRTIचं ऑफिस कुठे हे पण प्रश्न विचारलेला होता, कुठे असा हा प्रश्न जो आहे तर तो आपल्याला इथं बघायला मिळतो, तर ते पण इथं विचारलेलं होतं. महिला बाल विकासची जेव्हा रिस्पॉन्स शीट आता काही दिवसातील ते आपण ग्रुपला देखील शेअर करणार आहोत त्याच्या संबंधी माहिती. आता हे आदिवासी विकास विभागाशी संबंधित जी काही माहिती आहे ना तर याच्यासाठी बेस्ट पर्याय हाच आहे की तुम्ही त्यांच्या वेबसाईटवर जा, ट्रायबल महाराष्ट्राच्या वेबसाईटवर जा, तिथं त्यांच्याविषयी वाचा आणि तिथं तुम्हाला ही जी माहिती जी आहे तर ती बघायला मिळेल.
ठीक आहे, करंट काही जास्त विचारलेलं नव्हतं, करंटचे काही प्रश्न कळू शकलेले नाही आपल्याला आणि उमेदवारांच्या सांगण्यानुसार फार कमीच प्रश्न आपल्याला इथं पाहायला मिळत होते. ठीक आहे, तुमच्यापैकी आता जे कोणी लाईव्ह असतील तर सगळ्यात आधी त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करून द्या आणि चॅनलवर नवीन असाल पहिले या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवर तुम्हाला पुढचं सगळी माहिती जसं की आपलं समाज कल्याण याचा पेपर पाहायला मिळेल आपल्याला. पुढे आहे आदिवासी विकासाचे राहिलेले पेपर तुम्हाला या चॅनलवर अनालिसिस पाहायला मिळेल, म्हणून तुम्ही हे चॅनल जे आहे तर ते सबस्क्राईब करून ठेवा. तसेच आपल्या नोटिफिकेशनसाठी कॉन्टेंटसाठी आपलं टेलिग्राम चॅनल पण आहे, त्याला देखील तुम्ही जॉईन करा. त्याला जॉईन करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सर्वप्रथम तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब जरूर केलं पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.